सतरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक मूवी आला, त्या मूवीने कमाल केला. तो मूवी होता Saiyaara. पहिल्याच दिवशी पंचवीस कोटींचा गल्ला. ॲक्च्युली फिगर काही माहिती नाही, मात्र हा गल्ला इतका मोठा वाटला कारण नवीन जोडपं ह्यात पाहायला मिळालं, नवीन स्टार आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्याच दिवशी पंचवीस कोटी आणि हा सिनेमा पाहून आलेला जो क्राऊड होता त्यांच्या माउथ पब्लिसिटीनंतर विकेंडमध्ये ह्या सिनेमाने रेकॉर्ड ब्रेक कमाई केलेली आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी ओपनिंगला पंचवीस कोटी, तर आज तब्बल तीनशे कोटींच्या घरात हा सिनेमा कसा पोहोचला यामागील सगळी स्टोरी आज मी अमोल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Saiyaara सिनेमा पाहिल्यानंतर एक गोष्ट कळली की सिनेमा पाहताना तुम्हाला रडू जरी नाही आलं, मात्र सिनेमा तुम्हाला एंगेज करतो, एंडपर्यंत एंगेज करतो, सिनेमा कनेक्ट करतो. कारण आजची जी पिढी आहे त्या पिढीसाठी हा सिनेमा आहे. कदाचित आजच्या पिढीला हा सिनेमा जास्त कनेक्ट करेल. याआधी आलेले सिनेमे तेरे नाम, सनम तेरी कसम आणि यासारखे इमोशनल ड्रामा सिनेमे जे आपण पाहिलेत तिथे आम्ही सगळे कनेक्ट करू शकलो, काही लोकांना रडू देखील आलं. पण हा सिनेमा पाहताना मला पर्सनली रडू आलं नाही, मात्र मी एंगेज झालो. कारण सिनेमामध्ये स्टार जे आहेत ते कमालीची ॲक्टिंग करताना पाहायला मिळतात. त्यात आहान पांडेचा हा पहिला सिनेमा वाटतच नाही, अप्रतिम अशी त्यांनी ॲक्टिंग केलेली आहे. अनित पाडा जी फिमेल ॲक्ट्रेस आहे तिने देखील कमाल ॲक्टिंग केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं सिनेमा हिट होण्याचे कारणं असतात ते म्हणजे त्याला लागलेली स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, पी आर आणि ह्यामध्ये मोहित सुरी आणि वाय आर एफ हे सक्सेसफुल होताना दिसत आहे. त्याला कारणसुद्धा आहे. सिनेमा पाहून आलेला जो क्राऊड आहे त्यामागे ती जी स्ट्रॅटेजी लागली गेली, चर्चा देखील झाली की पी आर स्ट्रॅटेजी आहे. रडण्याचे लोकांचे व्हिडिओज व्हायरल झाले आणि हेच व्हिडिओ कारणीभूत ठरले प्रत्येक विकेंडला किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा सिनेमा पाहायचा आहे असं प्रत्येकाच्या तोंडून ऐकायला मिळालं. म्हणूनच सिनेमा तुंब भरलेला दिसला आणि तब्बल तीनशे कोटींपर्यंत हा सिनेमा आत्ता आलेला आहे. मात्र या सिनेमामध्ये असं काय खास होतं जेणेकरून लोक सिनेमाकडे आकर्षित झाले? तर अर्थात सिनेमाला जे व्हायरल व्हिडिओ झाले आणि त्या व्हायरल व्हिडिओमुळे लोक थिएटरपर्यंत आले. गाणे तर कमालीचे आहेतच, म्युझिकमध्ये तोड नाही आहे, कारण प्रत्येक ठिकाणी ट्रेंडिंग या सिनेमाचे सॉंग्स तुम्हाला पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत आणि सिनेमा कमालचा आहे यात काही शंका नाही. पण बॉलिवूडला एक चालना, बॉलिवूडला पुन्हा जिवंत करण्यासाठी आदित्य चोप्राची ही स्ट्रॅटेजी कमालीची होती. न्यू कमर्सना घेऊन आदित्य चोप्रा मार्केटमध्ये आले, पुन्हा वाय आर एफने कमाल दाखवला आणि जलवा होता तो म्हणजे मोहित सुरीच्या स्टोरीमध्ये. रोमॅन्टिक स्टोरी याआधी आपण पाहिली आशिकी टूमध्ये जी कमाल मोहित मोहित सुरीने केली होती, त्यावेळी अरिजित सिंग सारखा सिंगर स्टार झाला गाण्यांमुळे. आत्ता अनेक जे गाणे आहेत सैयारामधले ते वेगवेगळ्या सिंगर्सनी गायलेत आणि हे गाणे देखील कमालीचे आहेत, लोकांना ते आवडत आहेत.
सेकंड, ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल राहिला आहे तो म्हणजे सिनेमामध्ये जे काही चाललं ते पाहताना तुम्ही कुठेही बोर होत नाही. जरी तुम्हाला असं वाटलं की रडू येईल रडू येईल, रडू येत नाही, काहींना येत असेल कारण कारण ते लोक या सिनेमाला कनेक्ट करत असतील, पण मला जर विचारलं तर मी कनेक्ट झालो नाही, कारण ही स्टोरी मला तेवढी भावली नाही. कदाचित काही लोकांना ही स्टोरी नक्की आवडेल. या स्टोरीमध्ये अहान पांडे जो आहे तो कमालीचा उतरला आहे. दोन्ही स्टारकास्ट कमालचे ॲक्टिंग करताना पाहायला मिळतात. ओव्हरऑल हा सिनेमा जो आहे वन टाइम वॉच आहे, तुम्ही पाहू शकता. मात्र रडू येईल की नाही ह्याची गॅरंटी ती फक्त तुमच्या स्वतःच्या इमोशन्सवरती तुम्ही घेऊन जाऊ शकता थिएटरमध्ये. सिनेमा कमालीचा चालला आहे. बॉलिवूडला पुन्हा एकदा जिवंत करण्यामध्ये आदित्य चोप्रा यशस्वी झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. ओव्हरऑल सिनेमा ॲव्हरेज आहे, बिलो ॲव्हरेज नाही म्हणू शकत, कारण सिनेमाचे गाणे चांगले आहेत, ॲक्टिंग चांगली आहे, सिनेमा पाहण्यासारखा आहे. तो तुम्ही ठरवायचा आहे. काही दिवसानंतर ओ टी टीवरती सुद्धा येणार आहे. तर तुम्हाला कसा वाटतो हा सिनेमा तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल. पुढे असे मजेशीर इंटरव्ह्यूज आणि गॉसिप्स बॉलिवूडमध्ये जे काही चाललं आहे ते आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण फिलहाल तुम्हाला या सिनेमाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra.